नमस्कार मित्रांनो, मराठी कवितेला उज्ज्वल अशी परंपरा आहे. आधुनिक कविता, उत्तराधुनिक कविता, वेगवेगळे प्रवाह, भारूड असेल, लावणी असेल, ओवी असेल, वही असेल, अगदी बहिणाबाई असतील, साने गुरुजी असतील, शांताबाई शेळके असतील, असा हा समृद्ध काव्यप्रवास मराठी कवितेला लाभलेला आहे. या मराठी कवितेमध्ये सर्वार्थाने संपन्न अशी कविता वेगवेगळे विषय घेऊन, आशय घेऊन अवतरते. पण या कवितेमध्ये बाप जो आहे तो मात्र नेहमीच दुर्लक्षित राहिलेला आहे असं मला जाणवतं. बापावरती कविता लिहिल्या गेल्या आहेत, लिहिल्या गेल्या नाहीत असं नाही, पण तो सर्वसाधारण कॉमन बाप असा योजून काही शेतकरी, काही ग्रामीण कवींनी तो कवितेत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. इंद्रजित भालेराव असतील वगैरे, श्रीकांत देशमुख वगैरे. मात्र <clears throat> मला असं जाणवलं की आपण ज्या कुटुंबामध्ये जन्माला आलो, ज्या कुटुंबामध्ये आपली जडणघडण झाली, तो प्रत्यक्ष माझा बाप, त्याचं जगणं कवितेत मांडता येईल का? म्हणजे तो सर्वव्यापी असू शकेल, हा जो अनुभव आहे तो सार्वत्रिक असू शकेल, पण मला खास करून माझ्या या बापाची कविता लिहावीशी वाटली आणि ती कविता बाप आणि त्याची कविता अशी 5 तुकड्यामध्ये किंवा 5 स्वतंत्र कविता म्हणता येतील अशा मी आज तुमच्यापुढे सादर करणार आहे.
पहिली जी कविता आहे ती आता मी तुमच्या पुढे सादर करतो. बाप कविता पहिली. <clears throat> कष्ट यातनांचा सोसवून ताप, कष्ट यातनांचा सोसवून ताप, कमवून घास आणायचा बाप, कमवून घास आणायचा बाप. कष्ट यातनांचा, कष्ट यातनांचा सोसवून ताप, कमवून घास आणायचा बाप, कमवून घास आणायचा बाप. साऱ्यांचा आभाळ यायचं भरून, त्याला पाहिल्याबरोबर आला माझा बाप. साऱ्यांचं आभाळ यायचं भरून, येताना तो बाप दिसता दुरून, येताना तो बाप दिसता दुरून. व्हायचा आनंद सगळ्यांना मोठा, व्हायचा आनंद सगळ्यांना मोठा, मिळायचा जेव्हा ज्याचा त्याला वाटा, मिळायचा जेव्हा ज्याचा त्याला वाटा. कमवून आणायचा बाप. आणि आम्ही सगळी चोची पिलं चोची वासून बसायचो आणि तो त्यांना द्यायचा घास. बऱ्याचदा त्याला लागायची धाप, कष्ट करून आलेला बाप, बऱ्याचदा त्याला लागायची धाप, तरीही घरात आणायचा बाप, तरीही घरात आणायचा बाप. पडू देत नसे कशाचीही कमी, सगळ्यांना याला काय पाहिजे त्याला काय पाहिजे. पडू देत नसे कशाचीही कमी, सुखाची दुखाची सगळ्यांना हमी, सुखाची दुखाची सगळ्यांना हमी. आता आता मात्र आता आकांक्षांचं क्षमलं वादळ, आता आकांक्षांचं क्षमलं वादळ, सरून गेलंय हातातलं बळ, सरून गेलंय त्याच्या हातातलं बळ. गेले गेले पक्षी घरटे सोडून, गेले गेले पक्षी घरटे सोडून, आन झुरत आभाळ डोळ्यात पडून, झुरत आभाळ डोळ्यात पडून, झुरत आभाळ डोळ्यात पडून.
बापाची दुसरी कविता. राबला राबला बाप दिनरात, राबला राबला बाप दिनरात, कमावून घास आणला घरात, कमावून घास आणला घरात. इवल्या चोचीत भरवले दाणे त्याने, इवल्या चोचीत भरवले दाणे, बोबड्या ओठात फुलवले गाणे, बोबड्या ओठात फुलवले गाणे. निभावले त्याने खरी सच्ची साथ, निभावले त्याने खरी सच्ची साथ, दुबळ्यांना दिला मदतीचा हात, दुबळ्यांना दिला मदतीचा हात. सुख दुःख त्याने सगळ्यांचे केले, सुख दुःख त्याने सगळ्यांचे केले. वडीलकीचे नाते सदा निभावले, वडीलकीचे नाते सदा निभावले. कुटुंबाला दिला, कुटुंबाला दिला सावलीचा हात, कुटुंबाला दिला सावलीचा हात. राबला राबला स्वतः तो उन्हात, राबला राबला स्वतः तो उन्हात, राबला राबला स्वतः तो उन्हात. बापाची तिसरी कविता. बाप कविता तिसरी. बाप राबायचा शेतात रानात, बाप राबायचा शेतात रानात, रंग भरायचा घराच्या पानात, रंग भरायचा घराच्या पानात. बाप राबायचा शेतात रानात, रंग भरायचा घरच्या पानात, रंग भरायचा घराच्या पानात. पीक डोलायचं त्याच्याच तालात, वा वा, पीक डोलायचं त्याच्याच तालात, फुटायचे दाणे आमच्या गालात, फुटायचे दाणे आमच्या गालात. पीक डोलायचं त्याच्याच तालात, पीक डोलायचं त्याच्याच तालात, फुटायचे दाणे आमच्या गालात. पायीच जायचा बाप बाजाराला, पायीच जायचा बाप बाजाराला, आणायचा सुख. पायीच जायचा बाप बाजारात, पायीच जायचा बाप बाजारात, आणायचा सुख आमच्या घरात, आणायचा सुख आमच्या घरात. खेळणी दप्तर आवडता खाऊ, खेळणी दप्तर आवडता खाऊ, आनंदून जात आम्ही सारे भाऊ, आनंदून जात आम्ही सारे भाऊ. बापाची चौथी कविता आता तुमच्या समोर सादर करतो. बापाला आजानं टाकला काढून, बापाला आजानं टाकला काढून, शिक्षण सोडून शाळेतून, शिक्षण सोडून शाळेतून. बापाला आजानं टाकला काढून, शिक्षण सोडून शाळेतून, शिक्षण सोडून शाळेतून. पुस्तक काढून हाती दिला ठेला, पुस्तक काढून हाती दिला ठेला, पाठवला त्याला गुरांमागे, पाठवला त्याला गुरांमागे. गेलं बालपण बाप झाला वाद, गेलं बालपण बाप झाला वाद, आली नशिबात वन वन, आली नशिबात वन वन. कुटुंब कबिला पडला गळ्यात, कुटुंब कबिला पडला गळ्यात, झाला तो मळ्यात सालदार, झाला तो मळ्यात सालदार. राहिला राबत कुटुंबाच्यासाठी, राहिला राबत कुटुंबाच्यासाठी, हाती आली काठी मजुरीची, हाती आली काठी मजुरीची. ओढत राहिला संसाराचा गाडा, ओढत राहिला संसाराचा गाडा, आयुष्याचा वाळा भंगलेला, आयुष्याचा वाळा भंगलेला, आयुष्याचा वाडा भंगलेला.
बापाची पाचवी कविता, बाप कविता 5. मौल्यवान असा ऐवज कोणता, मौल्यवान असा ऐवज कोणता, बापाकडे होता जपलेला, बापाकडे होता जपलेला. मौल्यवान असा ऐवज कोणता, मौल्यवान असा ऐवज कोणता, बापाकडे होता जपलेला, बापाकडे होता जपलेला. होता असा त्याला कोणता तो छंद, होता त्याला असा कोणता तो छंद, ज्यामध्ये आनंद त्याचा लपलेला, ज्यामध्ये आनंद लपलेला. तर बापाकडे होता, त्याचं उत्तर आहे, बापाकडे होते HMT घड्याळ, बापाकडे होते HMT घड्याळ, होते ते खट्याळ भलतेच, होते ते खट्याळ भलतेच. बापा मौल्यवान असा ऐवज कोणता, बापाकडे होता जपलेला, बापाकडे होता जपलेला. बापाकडे एक रेडिओही होता, बापाकडे एक रेडिओही होता, ज्यावर भलता भारी बरे, ज्यावर भलता भारी बरे. अजून पुढे एक, पांढरी सफारी हळद ल्यालेली, मौल्यवान असा ऐवज कोणता, बापाकडे होता जपलेला. पांढरी सफारी हळद ल्यालेली, लग्नातली, लग्नामध्ये शिवलेला, पांढरी सफारी हळद ल्यालेली, होती मिळालेली लग्नामध्ये, होती मिळालेली लग्नामध्ये. पांढरी पांढरी सफारी हळद ल्यालेली, होती मिळालेली लग्नामध्ये, होती मिळालेली लग्नामध्ये. मौल्यवान असा ऐवज कोणता, मौल्यवान असा ऐवज कोणता, बापाकडे होता जपलेला, बापाकडे होता जपलेला. सगळ्यात भारी सायकल त्याची, सगळ्यात भारी सायकल त्याची, जपणूक त्याची जीवापाड, जपणूक त्याची जीवापाड, जपणूक त्याची जीवापाड.